हाय फ्रेंड्स, आज रविवार स्पेशल बघा काय आणलंय. मोठे झिंगे, मोठाले झिंगे, आ, कोळंबी कोळंबी
कोळंबी झिंगे सोलून मस्त बनवायची.
आता हे असेच बनवतात, पण पोरांना सोलून आवडते. तर पोरं म्हणतात मम्मी सोलूनच बनवतो. हे त्याचं असं वरचं चिलट काढावं लागत हे सगळं, मग ते असे काही असे होतात.
हे
सोलून घेतलेले
हा, सोलून घेतल्यावर मग चा खाताने त्रास नाही होत, लगेच खायचे भाता बरोबर.
काढून घ्यायचं जाऊ दे. हे बघ, हे तर असं समजा खावं लागतं हे.
अहो ते पाय येत त्याचे. एका हे असं केलं का याला नुसतं असं धरून वाढायचं, हे बरोबर निघत आहे लगेच.
हे बघा, आता हे पूर्ण साफ करून घेतलंय
हे बघा साफ करून घेतली. मी काय केलंय, याच्या ह्या मुंडक्यामध्ये हे जास्त मटेरियल असतं ना, म्हणून याच्या मुंडके नाही काढले, खाली वरचे छिलके काढलेत असे.
हे कचरा. आता
त्या मुंडक्यामध्येच मेन मटेरियल मटेरियल राहतं त्याच्या,
मटेरियल <laughs> नाही तर प्रोटीन.
मटेरियल प्रोटीन. हे बघा आता धुवून घेते चांगली चांगली धुवून घ्यायची, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची चांगली.
स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आता.
अशी धुवून घेतली का मग घाण निघते त्याच्यात. पाया जोरात बोलत आहे.
आता ह्याच्यातून धुवून घेतली, आता हे पाणी फेकून देते मम्मी, दुसरं पाणी घेते अजून.
परत अजून एक बार धुवून घेते चांगली. ते दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, चांगली साफ करायची. पोचत आहे ग. हे बघा धुवून झाली. आज चुलीवरचा बेत करणार आहे, मस्त चुलीवर भाजी बनवणार आहे कोळंबीची.
तर पप्पांनी आज सकाळ सकाळीच कोलंबी आणली होती, तर मम्मीने आता साफ करून घेतली आहे. आता आंघोळीला जाते मम्मी, मग आंघोळून आल्यावरती भाजी बनवणार आपण. चला आता मम्मी रेडी होऊन आली आहे. तर सगळ्यात पहिलं आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेणार आहे इथं.
अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेते.
तर आता सगळा पसारा आम्ही बाहेर घेतला आहे बघा हा. आता आमची तयारी चालू आहे.
या किनारीला सगळं काळं काळं झालंय, मला दम लागलाय बा. पेटवा ना.
पा हे बघा आता पप्पा चूल पेटून घेत आहे मस्त. आता ऊन पडले, आज लय गरम होतं बाबा.
गरमीचे दिवस आहे, गरम नाही होणार तर काय थंडी वाजन काय तुला?
हम्म.
हे बघा चूल चेतली.
त्याच्यात हे ओतलं का, राखेल ओतलं का?
तोंडा भापका
तोंड साईडला ठेवा. बघा ती आग कशी लागली तर मस्त.
समोर ग पहिले भोगलं तर ठेवलं लगेच.
तुम्ही जास्तच टाकलं वाटतं पप्पा.
थांबा ना.
हे
थोडं टाकलंय.
भगुल आता आपलं भगुलं पण ठेवून झालंय बघा चुलीवर.
भगुल टोप आपली लय जुनी भाषा आहे टो भगुल.
अगं <laughs> असू दे. बघा मम्मी कांदा कापून घेते आता.
भगुल गरम झाले, आता तेल टाकून घेते. बस का हो,
तेल कमी टाके,
त्यांना तेलाची एलर्जी आहे.
ऑइल कमी खायची.
तर एवढ्या वेळ बसला तुम्हाला आंघोळ करून घ्या म्हणलं तर आंघोळ झाली असती.
आता तिथं चूल पेटिली, चुलीत टाकलंय समज
बरं
हा
उरकू दे
मग तर टमाटे कापून घेते, तोपर्यंत पप्पा कांदा बघताय. <laughs>
जाळ लागला आणि जास्त मग ते जळत आहे लगेच. आणि पितळाचं बघूला कसं पटकन तापत आहे.
आपल्याला.
नको त्या भाजीत टाकायची पाय बी असा
टमाटर टमाटर दोन संग
आवड टाकते मी माझ्या भा मापाने. मला त्या ह्याला मटणाला बी टाकायचे. टाकू का?
बघा कांदा लाल झाला, आता मम्मी टमाटे टाकून घेते.
नाही, हळदी आणलं का?
हा सगळं आहे त्याच्या मसाला डब्यामध्ये.
हे काय मसाला डबा आणला
बोल.
असा नवरा बायको कसं मदत करू लागते तर स्वयंपाक बनवायला. चूल पिटून देते, भाजी कांदा हलविते.
हे बघा आमच्या बा बाजूचे मामा पण आले बघायला.
त्यांनी लावलाय भाजी तिकडे डेट एका आपल्याला भेटायला आलं का डेटला डेट लावलाय त्यांनी, भाजी टाकली ती बघायला आले. काढलं ना
काढलं.
ते आमच्या पोरांना तसं नाही आवडत खायला, म्हणून काय केलंय की चिलटे काढले ना आणि मुंडके ठेवले तसेच ठेवायचे. पण ते ज्या चवीनुसार मीठ टाकायचं थोडं. मीठ टाकलं का मग कांदा टमाटर विरघळतो चांगला, ग्रेव्ही चांगली बनते रस्सा. मग
हम्म
चमच नाही आणला
टाक हातानेच आता.
बघ आता चमच नाही आणला, अद्रक लसूण हातानेच टाकते पेस्ट.
हे बघा आता मम्मी मसाला टाकून घेते.
एवढा जाळ लावला आणि तुम्ही लई हिसाबाच्या बाहेर.
बाबा
हव्याने जास्त व्हायला लागलं. टाका तुम्ही, टाका पटापट.
बघ आपली मिरची पावडर आहे
मिरची पावडर.
थोडी थोडी टाक, थोडी थोडी टाक.
थोडी थोडी, काही तिखट नाही आहे ती. आणि हे गरम मसाला.
हे बघा आता मम्मी को
बघा लई चुलीला जाळ लागला बघा. यांना म्हणते जाळ लावू नका, जाळच लावते सारखं. बघा आता मसाला परतून झालाय, कोथिंबीर टाकते.
आता काय पाण्या पावसाचा दिवस आहेत होय, म्हणून ते सुकलं मुकल्याला येतं पेटायचं नाही. तर कोळंबी टाकून घेते, त्यात मसाला परतलाय.
नाही हा तेवढीच कचरा नाही मिळेल. सहाशे रुपये किलो आज ते चारशे रुपये किलो.
आता डाळ घाला थोडी का लाकडी.
नाही आपलं
हे बघा त्याला थोडंसं परतून घेऊया, मग रस्सा बनवायला. हा ना मम्मी?
हा
हे बघा आता परतून झालंय, त्यामध्ये पाणी टाकते मम्मी.
थोडस पाणी टाकते मी, भात केलेला आहे ना पोरांसाठी, तर मग ते भात न कोळंबी खातील.
वाढत जळाले ते.
नाही ना, म्हणजे आता गरमीचं कसं सगळे लाकडं ते वाळलेले राहतात ना, जरा बी आग लागली की धडा धडा पेटत. तसं ते कोठा होता जायचा, त्यात कांदे लसूण इथून तिथून लावलेला होता. आणि त्यांना काय वाटलं गाणी झालेल्या होत्या, मी अशी वा वाफ देईन जाते निघून. त्यांनी केला टेंबा आणि लावला सारा कोठा पेटला, लसूण जळाला, सगळं सगळं शेतकऱ्याचं जेवढं इखण होतं तेवढं जळून गेले. आणि इजवायला मग कुठं उन्हात धडा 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 आग लागल्या, कशाचं मग इजत आहे, कुणी पाणी वतीत आहे, कुणी काय करतंय. त्यांना बी पोळलं साऱ्या हाताला. मा मामाचं पोरग होतं आमच्याकड, आग लागली जे गावात पळलो तर गावात आल्यावर थांबलं एवढं पळत, घरी आलं ते मला मग जग भरून पाणी पिलो एवढं.
नाही याच्यात पहिले ते थोडं थोडं खाली करू, मग ते ठेवून दे याच्यात, शिजत राहील ना.
हे बघा इथं सरडा आहे, आमच्या मांजरला धरायला चाललंय, त्याला काही दिसत नसतं.
मी बघूला खाली करतो.
खाली करतो नाही, भाजी शिजली आता इथं उतरून ठेवा.
हा
खाली करतो सगळं, अहो इथं ठेवा ना. तर भाजी शिजली, आपण जेवण करून घेणार आहे. तर थोड्या वेळ थांबते असंच. कोळंबीची तर तिथं फॅन खाली चटई टाकते जेवायला. तुम्ही तेवढी भाजीचं भगोलं घेऊन यावं.
हा
इथं फॅन खाली का मग हवा लागते मस्त. आणि स्वयंपाक करू तर तिथं ऊन येत आहे, मग तिथं बसायला जागाच नाही राहत.
हे बघा पप्पा भाजी घेऊन येत आहे. खाली ठेवा, खाली खाली. हे बघा मम्मी पण आता स्वयंपाक म्हणजे सामान घेते, पसारा.
भाकरीचं टोपलं, भात बनवलाय ते घेते ना.
हम्म.
थोडं थोडं दे काय मग लागलं
चला आता सगळं घेतलंय, मम्मी आता वाढून घेते जेवण. हे बघा आपली भाजी
हे बघा कशी मस्त तरी बिरी आली, मस्त चांगली झाली कोळंबी.
मस्त झाली एकदम.
लय दिवसातून आणली कोळंबी, नाही मच्छी मटण चिकनच आणत होते सारखं. म्हणलं आज जरा कोळंबीच घेऊन या.
सुगंध लय भारी होतो आता.
हे बघा ज्वारीच्या भाकरी केल्या तर आज लय छोट्या छोट्या भाकरी केल्या तर.
मला असंच आवडत छोटे छोटे, लय मोठ्या लय नाही आवडत.
मोठ्याला भाकरी करते तर म्हणते मोठ्यालाच भाकरी करते, बारक्याला नाही करीत. जरा
आणि त्यासोबत कांदा.
एका एक कांदा हा
तुला
मला बी घेते. तुम्ही ना याच्यात घ्या भाकरी.
आता पप्पा खाऊन सांगतील.
सांगतील भाजी कशी झाली तर.
हम्म जोरात कर.
मम्मी पण घेते खायला आता.
लय मस्त भाजी झाली, या जेवायला.
टाटा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाय.
<laughs> सबस्क्राईब बोला.
बोला बोला ना.
मला येणार सबस्क्राईब.
<laughs>
हा.
पप्पाला सबस्क्राईब बोलता नाही येते.
नवीन असला चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा चांगली जेवण आवडलं तर.
लाईक करा, शेअर करा. भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा.